झाले, पण काही लोकांचे हात खाली आहेत, त्यांचे देखील खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. एक एक कोटीपेक्षा जास्त माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये जमा झाले. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का? तुमच्या खात्यात पैसे जमा झाले तर हात वर करा. किती लोकांचे पैसे जमा झाले? अरे वा, भरपूर लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले, पण काही लोकांचे हात खाली आहेत, त्यांचे देखील खात्यामध्ये पैसे जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि या महिन्यात मिळाले नाही तर पुढच्या महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे तीन इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारची तजवीज सरकारने केलेला आहे. आणि म्हणून तीन हजाराच्या जागेवर साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. हा तुमच्या हक्काचा भाऊ याचा शब्द आहे. सर्वसामान्य माझी बहीण व महिनाभर कसा गॅस सिलेंडर चालवत राहील, महिन्यामध्ये किती गॅस सिलेंडर लागतील, त्याचबरोबर या ठिकाणी रेशन असेल, दूध असेल, मुलांची फी असेल, कपडा लत्ता असेल, हे सगळं जे आहे हे सगळं भागवता भागवता मोठे कष्ट माझ्या बहिणींना पडतात. ही योजना फसवी आहे, ही योजना बंद पडेल, परंतु कुणी माईचा लाल आला तरी ही योजना बंद पडणार नाही. काही लोक म्हणतात की आता ही योजना चुनावी जुमला आहे, ही योजना फसवी आहे, ही योजना बंद पडेल, परंतु कुणी माईचा लाल आला तरी ही योजना बंद पडणार नाही. दीड हजार रुपयाची योजना सुरू झालेली आहे, पण परिस्थिती बदलली तर दीडचे दोन होतील, दोनचे सव्वा दोन होतील, दोनचे अडीच होतील, अडीचचे तीन होतील, तीनही पेक्षा जास्ती देण्याची दानत तुमच्या या भावांची आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहील. या योजनेचा आर्थिक वर्षाचं पूर्ण पैशाची तरतूद तेहतीस हजार कोटीची तरतूद आपण केलेली आहे. त्यामुळे अनेक योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून माझ्या या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे.